उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मतदान जनजागृती अभियान नासिक महानगरपालिका विभागीय कार्यालय नाशिक रोड यांचे वतीने दिनांक आठ चार छेद दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आले आहे. या मतदान जनजागृती अभियानाद्वारे नागरिकांमध्ये मतदानाविषयी उत्साह आणि जागृती निर्माण करून मतदानाचा टक्का वाढविण्याकरता अनेक उपक्रम राबवण्यात आले आहेत. यामध्ये पथनाट्य सादर करण्यात आले, मतदानाविषयी जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करून त्यामध्ये पोवाडा, लोकगीत यामधून लोकांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करण्यात आली. मतदान करण्याबाबत सार्वजनिक शपथ घेण्यात आली. जयराम हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांसोबत मेळावा घेण्यात आला. विविध ठिकाणी फलक लावण्यात आले. घंटागाड्यांवरती जनजागृतीचे गीत वाजवण्यात आले. घरपट्टी देयकांवरती मतदान जागृतीचे शिक्के मारण्यात आले. नासिक रोडमधील ज्येष्ठ नागरिकांबरोबर मतदान करण्याविषयी प्रतिज्ञा करण्यात आली. चेहडी गावात मागील पंचवार्षिक लोकसभेला सर्वात कमी मतदान झाले होते. या ठिकाणी मतदानाचा टक्का वाढविण्याकरता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये नाशिक रोड येथील विभागीय कार्यालयातील सर्व कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते. मतदान जनजागृती अभियानासंदर्भात सहाय्यक आयुक्त तथा विभागीय अधिकारी नाशिक रोड विभाग श्री तुषार आहेर साहेब यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी तुषार आहे, सहाय्यक आयुक्त तथा विभागीय अधिकारी, नाशिक रोड महानगरपालिका. सध्या निवडणुकीसाठीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. वीस मे दोन हजार चोवीस रोजी आपण सर्वजण नाशिकचा अठरावा खासदार निवडून देणार आहोत. तसेच यावेळी भारत निवडणूक आयोगाने सर्वप्रथम वय वर्ष पंच्याऐंशी वरील मतदार व दिव्यांग मतदार यांच्यासाठी पोस्टल बॅलेट म्हणजे पोस्टाने मतदानाची सुविधा केली आहे. ज्यांनी बारा डचा फॉर्म भरून दिला असेल त्यांच्यासाठी मतदानाच्या दिवशी पोलिंग पार्टी आणि व्हॉलेंटियर्सची पार्टी हे त्यांच्या घरी जाऊन पोस्टल मतदान घेणार आहे. याही सुविधेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. मतदान करणे हा आपला अधिकार आहे. आपण सर्वजण नाशिक रोड विभागातील सर्व नागरिकांनी मतदान हा अधिकार बजावतील अशी मी अपेक्षा बाळगतो. हा आपला अधिकार नाही तर हे आपलं संविधानिक आणि नैतिक कर्तव्य सुद्धा आहे आणि ह्या कर्तव्य आपण पार पाडाल अशी मला खात्री आहे. आपण कोणताही धर्म, भाषा, जात या पलीकडे विचार करून मतदान कराल, कोणत्याही आमिषाला बळी न पडता मतदान कराल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि आपण सर्वजण आपल्या आजूबाजूचे नागरिक, आपल्याकडे काम करायला येणारे नागरिक यांना मतदानासाठी प्रोत्साहित कराल व भारत निवडणूक आयोग व नाशिक महापालिका यांचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम कराल अशी मी अपेक्षा बाळगतो.
मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नासिक.